नमस्कार, sonali's kitchen and ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये मस्त अशी मी झणझणीत मस्त अशी गावरान पद्धतीने शेवग्या शेंगची रेसिपी शेअर करणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, झटपट अशी आपली शेवग्या शेंग तयार होते, चवीला तर अप्रतिम लागते. मस्त असे इथं आपण वाटण बनवणार आहे. तर शेवग्या शेंगचे महत्त्व तर तुम्हाला माहितीच आहे. शेवग्या शेंग खाल्ल्यामुळे आपल्या शरीरात जर का रक्त कमी असेल ना तर रक्तवाढीस सुरुवात होते. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही शेवग्या शेंग खात जा. आणि शेवग्या शेंग आवडत नसेल त्याचा पराठासुद्धा करायला येतो, याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे. बघायचं असेल तर नक्की चॅनलवरती जाऊन बघा. तर अगदी सोप्या पद्धतीने आज तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर केलेली आहे. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. शेवग्या शेंग बनवण्यासाठी इथं मी 4 अशा शेंगा घेतलेल्या आहेत. तर आजकाल तर गावरान शेंगा तर मिळत नाहीत, पण शक्य असेल तर गावरानच घ्या, खूप छान अशी टेस्ट लागते शेवग्या शेंगांची. इथं मी 4 शेंगा घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, 3 मोठे असे कांदे कट करून घेतलेले आहेत, खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी अशी उभी कट करून घेतलेलं आहे, एक मुठभर कोथिंबीर, 1 इंच आलं आणि लसूण घेतलेलं आहे. तर इथं आपण एक वाटण बनवणार आहे आणि सगळ्यात पहिले आपल्याला वाटण आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी आता कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि वाटण म्हणलं तर जरा थोडंसं तुम्ही खराब भांडं घेतलं तरी चालेल. म्हणजे काय होतं, वाटणं जे नेहमी आपण ज्याच्यात वाटण भाजतो ना तेच भांडं घ्यायचं, म्हणजे काय होतं तेलकट किंवा वाटणाने असं खराब होतं. तर इथं मी अशी एक छोटी कढईच केलेली आहे वाटण भाजण्यासाठी. तर त्याच्यामध्ये आता मी हे जे खोबरं आहे ते घालून घेतलेलं आहे. आता हे खोबरं आपल्याला छान असं त्याचा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. वाटलंच तर याच्यात तेल टाकूनसुद्धा तुम्ही भाजू शकता. तर इथं मी थोडासा तेलाचा वापर करणार आहे. तेल घातल्यामुळे काय होतं, पटकन असं भाजलं जातं. तर बऱ्याच जणींचं असं म्हणणं असतं की खोबऱ्याला त्याचं स्वतःचं तेल असतं, नाही घातलं तरी चालतं, पण तेल घातल्यामुळे पटकन आपलं खोबरं आहे ते व्यवस्थित छान असं भाजलं जातं. तर चला मस्त असं आपलं एका खोबऱ्याचा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजत आहे तोपर्यंत आपण इथं शेवग्या शेंगा इथं कट करून घेऊया. तर शेंगा पण कट करण्याची एक ट्रिक असते. तर अशा प्रकारे आपल्याला एक बोटा एवढासा त्याचा तुकडा करायचा आहे आणि जे जे शिरा असतात ना ते काढून घ्यायचे आहेत. तर स्वच्छ अशा मस्त धुवून घ्यायच्या आहेत, मग अशा कट करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे इथं जे त्याच्या शिरा असतात ना ते संपूर्ण काढून घ्यायचे आहेत. जर का जास्त निघत नसेल तर तुम्ही एक्स्ट्राने ते चाकूच्या साहाय्याने सुद्धा त्याच्या शिरा आहे ते काढून घेऊ शकता. तिथं आपलं खोबरं पण छान असं भाजलेलं आहे, मस्त असा त्याचा कलर चेंज झालेला आहे. आता इथं आपल्याला खोबरं आहे ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याच आपल्याला कढईमध्ये जो कांदा आहे तो भाजून घ्यायचा आहे.
इथं मी खोबरं संपूर्ण काढून घेतलेलं आहे. आता ह्याच कढईमध्ये मी कांदा पण घालून घेते. तर कांदा पण आपल्या छान असा मस्त त्याचा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर जास्त पण करपवायचा नाही किंवा जास्त पण कच्चा ठेवायचा नाही. कच्चा ठेवला तर भाजीचा उग्र असा वास येतो, त्याच्यामुळे मस्त असं कमी गॅसवर खरपूस असे आपल्याला हे सर्व जिन्नस असतात ना ते भाजून घ्यायचे असतात. इथं आता शेवग्या शेंगा पण छान अशा कट करून झालेल्या आहेत, रिकाम्या भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये जी डाळ घेतलेली होती ती पण घालून घेते. आता हे आपल्याला डाळ आणि जी मी शेंगा आहेत ना स्वच्छ धुवून परत एकदा घेतलेले आहेत. आता हे आपल्याला स्वच्छ असं पाणी घालून हे शेंगा आहेत ना ते शिजवून घ्यायचे असतात. तर आधी शिजवून घेतल्यामुळे काय होतं, छान अशी टेस्ट लागते. आणि ज्यावेळेस आपण शेवग्या शेंग शिजवून घेतो ना त्यावेळेस त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं, जेणेकरून काय होतं जे मीठ आहे ते शेवग्या शेंग्यामध्ये शिरलं जातं आणि नंतर भाजीत पण आपल्याला छान असे मस्त असं त्याचे होते. त्याच्यामुळे नक्कीच आपल्याला शेंगा आधी शिजवून घ्यायच्या, जेणेकरून पटकन आपली भाजी पण तयार होते. आता इथं शेवग्या शेंग शिजायते तोपर्यंत आपला कांदा पण हलकासा भाजून झालेला आहे. तर ह्या कांद्यामध्येच मी आलं आणि जे लसूण घेतलेलं होतं ते पण घालून घेतलेलं आहे, जेणेकरून कांद्यासोबत मस्त असं भाजलं जाईल. तर बघू शकता त्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे. तर मस्त असं आपलं हे कांदा पण छान असा भाजून झालेला आहे. इथं आपला कांदा आहे तो आता भाजून झालेला आहे, तो आता आपण काढून घेऊया. आणि तसे शेवग्या शेंगा आहेत ना त्याला पण छान असे पाण्याला उकळी आलेले आहे, मस्त अशा शिजाय ठेवलेल्या आहेत. आता इथं आपण जी डाळ घातली होती ना त्याच्यामुळे थोडासा असा ते वरती फेस येतो, त्याच्यामुळे नाही काढलं तरी चालेल. पण आता इथं मी फुल गॅसवर ही शेंगा आहेत ना छान अशा शिजवून घेते. इथं मी एकाच प्लेटमध्ये कांदा, खोबरं आणि कोथिंबीर पण काढून घेतलेली आहे. आता इथं आपलं खोबरं तर थंड झालेलं आहे, पण कांदा जरासा गरम आहे. तर आपल्याला आता हे सर्व जिन्नस आहेत ना थंड करून घ्यायचे आहेत, मगच त्याचं वाटण आहे ते बनवून घ्यायचं आहे. तर इथं व्हिडिओमध्ये बघू शकता त्याचा कलर आहे तो किती असा चेंज झालेला आहे, अजिबात कच्चं असं त्याच्यामध्ये काही दिसत नाही. तर इथपर्यंत आपल्याला हे जे खोबरं किंवा कांदा आहे ते छान असं भाजून घ्यायचं आहे. आता हे थंड झालेलं आहे, तर आपण लगेच आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं मस्त त्याचं वाटण बनवून घेऊया. तर वाटण बनवताना लक्षात ठेवायचं आपल्याला सगळ्यात पहिले जे खोबरं असतं ना ते आपल्याला वाटून घ्यायचं असतं. आता हे खोबरं पण आता मी छान असं वाटून घेते. खोबरं वाटून आधी घेतल्यामुळे काय होतं नंतर त्याचे मोठे मोठे तुकडे राहत नाही, त्याच्यामुळे आपल्याला कांदाही घालायच्या आधी खोबरं फक्त स्पेशल खोबरं वाटून घ्यायचं असतं. आता इथं सगळं कोथिंबीर आणि जे कांदा आहे ना ते मी घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला बारीक अशी त्याची पेस्ट बनवायची आहे. तर पाण्याची आवश्यकता लागते, त्याच्यामुळे थोडंसं पाणी घालून फिरवून घ्या तुम्ही, मस्त असं आपलं हे वाटण तयार होतं. इथं मी मस्त असं हे वाटण आहे ते बनवून घेतलेलं आहे. तर बघू शकता छान असं बारीक झालेलं आहे आणि त्याचा कलर बघू शकता मस्त असं झालेला आहे. आता इथं आपण भाजीला फोडणी देऊया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी 2 ते 3 पळी एवढं तेल घातलेलं आहे. आता मस्त आपल्याला झणझणीत अशी भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळे तुम्ही थोडेसे तेलाचे प्रमाण जास्त केले तरी चालेल. आता इथं तेल तर गरम झालेलं आहे, आता आपण फोडणी देऊया. तर फोडणीसाठी इथं मी जिऱ्याचा वापर केलेला आहे, बाकी काही जिन्नस वापरलेले नाहीत. मोहरी वगैरे घातलं तर काय होतं वर त्याचं तरंगतं, त्याच्यामुळे मोहरीचा वापर केलेला नाही. आता जे आपण वाटण बनवून घेतलेलं होतं ते आपल्याला घालायचं आहे. तर संपूर्ण इथं वाटण मी आता तेलामध्ये घालून घेते. इथं आपल्याला आता हे जे वाटण आहे ते 2 ते 3 मिनिटासाठी परतून झालेलं आहे. तर आता ह्या वाटणामध्येच आपल्याला लगेच सुके मसाले घालायचे आहेत, जेणेकरून काय होतं वाटणासोबत आपले मसाले पण छान असे परतले जातात. त्याच्यामुळे वाटण पूर्ण परतायचे आपल्याला मसाल्याचा वापर करायचा आहे. तर अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा धना पावडर घातलेली आहे. हे तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठले पण मसाले घालू शकता. 1 चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. आता इथं मी लाल मिरची पावडर 2 चमचे घालत आहे. झणझणीत अशी मी बनवणार आहे, त्याच्यामुळे मिरची पावडर मी 2 चमचे घेतलेले आहे. आणि जे माझं घरचं काळं तिखट आहे ते मी 2 चमचे घातलेलं आहे. हे तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा घालू शकता, पण इथं मी घातलेलं नाही. जे माझं घरचं काळं तिखट आहे तेच मी घातलेलं आहे. आता छान आपल्याला वाटणामध्ये मसाले परतून घ्यायचे आहेत. चांगले तेल सुटेपर्यंत परतवायचे आहेत. तेल सुटेपर्यंत परतवलं तरच तुमच्या भाजीला तर्री येईल आणि मस्त अशी टेस्ट येईल. जर का तुम्ही अशाच कच्च्या मसाल्यामध्ये लगेचच पाणी ओतलं ना तर बेचव असं लागेल. त्याच्यामुळे आपल्याला छान असं हे वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. कमी आचेवरच आपल्याला हे वाटण आहे छान असं परतून घ्यायचं आहे. इथं आपल्या शेंगा पण छान अशा शिजत आहेत. तर बघू शकता 10 ते 15 मिनटं झाले आहेत आणि आपलं वाटण छान असं परतून झालेलं आहे. तर तुम्ही तर कलर त्याचा बघू शकता, मगाशी कसा होता आता कसा आहे. मस्त असं वाटणासोबत आपले मसाले परतून झालेले आहेत आणि आपले शेंगा आणि डाळ पण छान अशी शिजलेली आहे. जर इथं तुम्हाला डाळ नसले घालायची ना तरी तुम्ही स्किप केले ते चालेल, किंवा तुम्हाला तुरीची डाळ घालायची असली ना तरी तुम्ही सुद्धा घालू शकता. आता इथं आपल्याला हे जे शेंगा आहेत ना छान अशा वाटणामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, पाणी गरमच वापरायचं आहे, थंड पाणी वापरायचं नाही. कधी पण लक्षात ठेवायचं आपल्याला रस्सा भाजी बनवताना गरम पाण्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून त्या भाजीची छान अशी टेस्ट येते. जर का थंडच पाणी घातलं तर त्याला उकळी यायला पण जरा वेळ लागतो. तर इथं मी एक लिटर एवढं इथं पाणी घातलेलं आहे. तर म्हणजे एक माझा तांबा 1 लिटरचा आहे तर तेवढं इथं मी पाणी घातलेलं आहे. तर ह्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, तुम्हाला कितपत आता रस्सा पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथं मी इतपत असे पाणी घातलेलं आहे, तर त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता. अशा प्रकारे इथं मी ठेवलेले आहे. शिजून अजून त्याला थोडासा दाटसरपणा येईल, त्याच्यामुळे इथपर्यंतच इथं हे पाणी मी ओतलेलं आहे. आता इथं आपल्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्याच्या नंतर आपल्याला कमी गॅस करून ही भाजी आहे ना 10 ते 5 मिनिटासाठी छान अशी शिजवून घ्यायची आहे. इथं आपण जे शेंगा आहेत ना तर त्या शिजवून घेतल्याच होत्या, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही शिजवलं तरी चालेल. आता इथं आपल्याला चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला शेंगा आपण शिजवताना मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळे टेस्ट करूनच मिठाचे प्रमाण घाला, नाहीतर तुमची भाजी आहे ते खारट होऊ शकते. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या लक्षात राहत नाही की आधी आपण मिठाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे ऐनवेळी जास्त पडलं तर काढू शकत नाही, पण कमी पडलं तर टाकू शकतो. इथं भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. तर बघू शकता आपली भाजी शिजायच्या आधीच किती त्याला तर्री आलेली आहे, मस्त अशी आलेली आहे. आता इथं उकळी तर खळखळून मस्त आली. आता इथं आपल्याला गॅस कमी करून ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. शिजल्यावर छान अशी टेस्ट लागेल. तर चला आता भाजी शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते. मस्त अशी आपली झणझणीत अशी शेवग्या शेंगाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर बघू शकता मस्त त्याचा कलर आलेला आहे आणि टेस्टला तर अप्रतिम लागते. वास पण खूप छान असा सुटलेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉन बटन आहे ते सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्या तुम्हाला येतील. तर तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारची शेवग्या शेंग करून बघा, बोटं चाटत राहाल अशी ही भाजी झालेली आहे. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.